आपण पाहत आहात E D T V. बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
पौषशुद्ध द्वादशी सोमवार दिनांक बावीस रोजी अयोध्येमध्ये प्रभू श्रीरामांच्या नूतन बालमूर्ती नवनिर्मित श्रीराम मंदिरात गर्भगृहात स्थापित करून तिची प्राणप्रतिष्ठा करण्यात येणार आहे. त्या अनुषंगाने या शुभकार्याचा कलश सध्या सर्व हिंदू धर्मियांच्या मंदिरापर्यंत आणि घरापर्यंत पोहोचविला जात आहे. त्याचाच एक भाग म्हणून जालन्यातील श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज स्थापित श्रीराम मंदिर आनंदवाडी येथे देखील या कलशाचे आगमन झाले आहे. अयोध्येमध्ये होणाऱ्या या सोहळ्यानिमित्त येथील मंदिरात देखील भक्तांना अक्षत देऊन आमंत्रण देण्यात येत आहे.
हे कलश अयोध्येवरून आलेलं आहे. अयोध्यामध्ये हे कलश साधारणतः डिसेंबरमध्ये जालन्यामध्ये आला अयोध्येतून आणि बडी सडक राम मंदिर इथं हे कलश ठेवलेला होता. तीन दिवसासाठी आपलं आनंदवाडी अ, राम मंदिर, श्रीराम मंदिर जे आहे तिथं तीन दिवसासाठी अठ्ठावीस, एकोणतीस आणि तीस, एकोणतीस, तीस आणि एकतीस या तीन दिवसासाठी आनंदवाडी इथे ठेवलेला होता. आता हे अक्षदा पूर्ण अ, आपल्या समाज बांधवांना, राम भक्तांना आपण घरोघरी जाऊन वितरित क- करत आहोत आणि त्याच्यासोबत अयोध्येवरून एक पत्रक आणि एक अ, फोटो प्रतिमा आलेली आहे अ, मंदिराची, ती प्रत्येक घरामध्ये आपण वाटणार आहोत. हे अभियान एक तारीख ते पंधरा जानेवारीपर्यंत चालणार आहे. अ, हे अभियानात साधारणतः अक्षत वितरण आणि प्रतिमा फोटो वितरण प्रत्येक घरात पंधरा जानेवारीपर्यंत तो अभियान संपेल आणि बावीस बावीस जानेवारीला आपल्याला प्रत्येक घरात दिवाळी साजरी करायची आहे. जसे राम भगवान चौदा वर्षासाठी वनवासाला गेले होते, ते परत आले आणि आपण सतरा तकरीबन सतरा हजार वर्षापासून आपण साधारणतः दिवाळी साजरा करतो. पण आता पाच तकरीबन सव्वा पाचशे वर्षापासून राम भगवान हे मंदिरातून बाहेर होते, आपल्या घरातून बाहेर होते. तर आपण त्या जल्लोष, सव्वा पाचशे वर्षाचा जल्लोष आपण आता पूर्ण करायचा आहे, कारण बावीस जानेवारीला राम भगवान आपल्या घरात घरात परत येत आहे.